अंदाजे हजार वर्षांपूर्वी राजस्थानच्या मरुभूमीत असलेल्या एका छोट्या गावात एका राजाने कृष्णाचं भव्य मंदिर बांधण्याचं ठरवलं. या मंदिरात प्रतिष्ठापित करण्यासाठी राजाने भारतातील उत्कृष्ट शिल्पकारांकडून मूर्ती तयार करण्यासाठी मागणी केली. शेवटी एका प्रख्यात शिल्पकाराने कृष्णाची अत्यंत सुंदर मूर्ती तयार केली. मूर्ती इतकी आकर्षक आणि सजीव दिसत होती की पाहणाऱ्या प्रत्येकाला वाटायचं की ती केवळ दगडाची नाही, तर खऱ्या कृष्णाचं दर्शन घडवत आहे. मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी तयार होती, पण शिल्पकाराने राजाला सांगितलं, ही मूर्ती केवळ श्रद्धा आणि प्रेमानेच प्रभावी होईल. जर तिच्यासमोर कोणी अपवित्र विचार केला तर ती मूर्ती जागृत होऊन आपल्यावर राग व्यक्त करेल. पहिल्या दिवशी मूर्तीचा समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परंतु त्या रात्री पहारेकऱ्यांना मूर्तीच्या परिसरात विचित्र आवाज ऐकू येऊ लागले, जणू कोणी हळू आवाजात नामस्मरण करत होते. काही जण म्हणतात की त्यांनी मूर्तीला हलताना पाहिलं. गावात हा चर्चेचा विषय बनला. एके दिवशी एका अविचारी माणसाने मूर्तीबद्दल शंका उपस्थित केली आणि तिला केवळ दगडाचा तुकडा असल्याचं म्हटलं. त्या रात्री तो माणूस अचानक बेपत्ता झाला. दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह मंदिराजवळ सापडला. त्याच्या शरीरावर जळलेल्या निशाण्या होत्या आणि त्याच्या चेहऱ्यावर भीतीचं गारूड दिसत होतं. या घटनेनंतर गावकऱ्यांनी ठरवलं की कोणीही मूर्तीबद्दल वाईट विचार करायचा नाही. पण मंदिरात जाणाऱ्या प्रत्येकाला एक विचित्र ऊर्जा जाणवायची. काही लोक म्हणायचे की मूर्तीचे डोळे जिवंत असल्यासारखे हलतात आणि ती आपल्याला बघत आहे. वर्षानुवर्ष हा गूढपणा वाढत गेला. गावात असा विश्वास आहे की मूर्ती स्वतः जिवंत आहे, पण ती एक शापित अवस्था भोगत आहे. गावातील वृद्ध सांगतात की मूर्तीला शिल्पकाराने एक शाप दिला होता. जेव्हा मूर्ती पूर्ण झाली तेव्हा राजाने त्या शिल्पकाराला कमी मोबदला दिला आणि त्याचा अपमान केला. शिल्पकाराने रागवून शाप दिला, ही मूर्ती जिवंत असेल, पण जेव्हा लोक तिच्यावर श्रद्धा गमावतील तेव्हा ती मूर्ती गावाला विनाशाच्या कडेला नेईल. आजही या मंदिरात जाणाऱ्या लोकांना अनेक विचित्र अनुभव येतात. आजही हा मंदिर परिसर रहस्यमयतेने भरलेला आहे. जिवंत मूर्तीचं रहस्य आणि शाप गावकऱ्यांना सतत सावध करतं. श्रद्धा आणि भक्तीने भरलेले हे स्थान लोकांच्या हृदयात एक गूढ रोमांच निर्माण करतं. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि विश्वास ही केवळ आध्यात्मिक गोष्ट नसून त्या आपल्या जीवनात ऊर्जा निर्माण करतात. मात्र त्या शक्तीचा अनादर किंवा अविचार विनाशक ठरू शकतो. कृष्णाच्या या मूर्तीचा गूढ व शाप कधीच उलगडला जाणार नाही, कारण ती श्रद्धेचा आधार आहे.